नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. अपत्य प्राप्तीसाठी श्रावण महिन्यामध्ये 21 दिवस हा उपाय नियमित करावा. श्रावण महिन्यात कोणत्याही दिवसापासून हा उपाय तुम्ही करू शकता. सकाळी लवकर उठून शुचर्वित होऊन महादेवाची पूजा करावी.
गव्हाच्या पिठाने 11 शिवलिंग बनवावे. शिवमहिमा स्तोत्र शिवलिंगावरती अभिषेक करावा. अभिषेकचे थोडेसे तीर्थ प्राशन करावे. या उपायाने अपत्य प्राप्तीतील अडथळे दूर होतात. धनप्राप्तीसाठी साधा आणि खूप सोपा उपाय आहे. तो म्हणजे श्रावण सोमवारी नदी किंवा तलावातील माशांना पिठाच्या गोळ्या करून खाऊ घाला. तुम्हाला व्यवहारामध्ये अडचणी येत असतील, घरात पैसा टिकत नसेल, आर्थिक समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागत असेल तर श्रावणी सोमवारी महादेवाला केशरयुक्त दूध अर्पण करावे. घरामध्ये जर कोणाला शारीरिक किंवा मानसिक त्रास असेल तर श्रावणी सोमवारी महादेवाला चंदनाचा लेप लावावा आणि दुधाने अभिषेक घालावा. तुम्हाला करिअरची दिशा समजत नसल्यास किंवा करिअरमध्ये अडथळे येत असल्यास मुलांनी भगवान शंकराला उसाच्या रसाचा अभिषेक करावा. रोगमुक्तीसाठी श्रावण सोमवारी पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावरती अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर महादेवाकडे रोगमुक्तीसाठी प्रार्थना करावी. त्यामुळे त्या व्यक्तीचा आजार बरा होण्यास मदत होते. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने जोडीने श्रावणी सोमवारचे व्रत करावे. दर श्रावणी सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन दानधर्म करावा. श्रावणी सोमवारी उपवासाच्या दिवशी अन्नदान आणि पांढऱ्या वस्तूचे दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या घरात अन्नाची कमतरता तर राहतच नाही, तसेच पितरांच्या आत्म्याला शांती देखील मिळते. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सुंदर आणि सुशील पत्नी त्या व्यक्तीला मिळू शकते. श्रावण महिन्यात सकाळी सकाळी लवकर उठून स्नान करून शंकराच्या मंदिरात जावे. शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक करून काळे तीळ अर्पण करावे. त्यानंतर मंदिरातच बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या उपायाने मानसिक शांती लाभेल. दूध, दही, मध हे महादेवाला अतिशय प्रिय आहेत. हे अर्पण केल्याने घरामध्ये सुख समृद्धी वाढते. विवाह जमण्यामध्ये अडचणी येत असतील तर श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती केशरयुक्त दूध अर्पण करावे. या उपायाने विवाहाचे योग जुळून येतात. ओम नमः शिवाय हा मंत्र महादेवाला प्रसन्न करण्यासाठी एक प्रभावी मार्ग आहे. नियमितपणे या मंत्राचा जप केल्याने त्या व्यक्तीचे मन शांत होते आणि त्या व्यक्तीबद्दल सकारात्मकता निर्माण होते. श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती जल अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर श्रावणी सोमवारी भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचा जप करा. यामुळे तुमच्या मेहनतीला नक्कीच फळ येईल.
श्रावण महिना हा महादेवाचा अतिप्रिय महिना आहे. या महिन्यामध्ये उपवास केल्याने विशेष फळ मिळते. शारीरिक कमजोरी दूर करण्यासाठी श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती गाईच्या शुद्ध तुपाने अभिषेक करावा. यामुळे शारीरिक कमजोरी दूर होऊन बलवान होते. सोमवार हा शंकराचा वार मानला जातो. या दिवशी शंकराची पूजा करणे शुभ मानले जाते. गरीब आणि गरजू लोकांना मदत करणे हे देखील महादेवाला प्रसन्न करण्याचा एक खूप चांगला मार्ग आहे.
श्रावण महिन्यामध्ये 12 बेलाची पाने घ्या. त्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ही लिहून पाने मनोभावे शिवलिंगावरती अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतात. तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्तीसाठी श्रावण सोमवारी तुमच्या घरातील कुंडीतील माती घेऊन त्या मातीने छोटेसे शिवलिंग बनवा. मातीला फक्त लिंगाचा आकार द्या. त्या शिवलिंगाची मनोभावे पूजा करा. मातीचे शिवलिंग असल्याने चमचावर पाणी अभिषेक करा. चंदन, बेलपत्र, अखंड अक्षता, धोत्र्याचे फूल, फळ अर्पण करा. महादेवांनी तुमची मनोकामना सांगून 15 ते 20 मिनिटांनंतर त्याच मातीत शिवलिंग विसर्जित करा. या उपायाने महादेव प्रसन्न होऊन तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. घरात सुखसमृद्धी हवी असल्यास श्रावणी सोमवारी शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेला पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करा. यानंतर त्याचीच आरती करा. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी राहील. मुलाची बुद्धी तल्लख व्हावी यासाठी शिवलिंगावर साखर मिश्रित दुधाने अभिषेक करा. श्रावण सोमवारी शिवपुराणमध्ये शिवस्तोत्रे वाचल्याने महादेवाचा आशीर्वाद आपल्याला लवकर मिळतो. प्रत्येक श्रावण सोमवारी शिवलिंगावरती 3 लोटा पाणी अर्पण करा. तुम्ही 1 लोटा पाणी देखील घेऊ शकता आणि शिवलिंगावर ते पाणी थोड्या थोड्या अंतराने 3 वेळा अर्पण करू शकता. यामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश प्रसन्न होतात आणि तुमच्या घरात कधीही कशाचीही कमतरता राहणार नाही. शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, ओक, गंगेचे पाणी, चंदन आणि अक्षता श्रावणी सोमवारी भोलेनाथाला अर्पण करावे. असं केल्याने महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. या श्रावण महिन्यामध्ये वर सांगितलेल्या उपायापैकी तुम्ही तुम्हाला जितके जमतील तितके जास्तीत जास्त उपाय नक्की करून बघा. वर सांगितलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.